श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कोणत्याही शुभ कार्याच्या पूर्वी नेहमी गणपती बाप्पाचे नाव घेतले जाते. याचे मुख्य कारण म्हणजे गणपतीला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. गणपतीच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाचे देवता देखील मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्यामुळे तुमचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं, त्याचसोबत तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामे पूर्ण होतात. आता आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा. आता पैसा नसेल तर काहीही एक सुचत नाही. प्रत्येकाला आजकाल पैशाची गरज ही असते आणि त्यातल्या त्यात जर आपल्यावरती कर्ज असेल तर ते देखील फिटण्यास नाव घेत नाही. अगदी कितीही आपण मेहनत करा, कष्ट करा, कष्टाला आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी उंबरठ्याचं लेपन करावं, दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावावं. आता आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा सेवा करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांना अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं जल आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे दूर व्हायला मदत होत असते. तसेच मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती देखील होत असते. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण या दिवशी बाप्पांना अर्पण करायच्या आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय करताना सर्वात प्रथम म्हणजे सकारात्मकतेने हा उपाय करायचा आहे आणि कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. कारण की भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असं नाही. उलट त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते.
आता या दिवशी आपण एक ताट घ्यायचं आहे. अगदी तुम्ही तामण घेतला तरी पण चालेल, पण ताट हे स्वच्छ असावं. अगदी प्लॅस्टिकचं ताट हे चुकूनही घ्यायचं नाही किंवा तुटलेलं ताट असेल, खराब ताट असेल तर असं ताट देखील आपण घ्यायचं नाही. तर आपल्याला व्यवस्थित ताट घ्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही मोठ्या स्वरूपामध्ये प्लेट असेल तर ती प्लेट घेतली तरी पण चालेल. स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे. आता आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि या ओल्या कुंकवाने आपल्याला त्या ताटामध्ये त्रिकोण काढायचा आहे. आपण ज्या पद्धतीने त्रिकोण काढतो तसाच काढायचा आहे, फक्त थोडा मोठा त्रिकोण काढायचा आहे, कारण की या त्रिकोणमध्ये आपल्याला मसूर डाळ ही टाकायची आहे. आता लाल रंगाची मसूर डाळ ही घ्यायची आहे आणि ही मसूर डाळ आपण त्या त्रिकोणामध्ये टाकायची आहे. त्रिकोणाच्या बाहेर ही डाळ जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता त्रिकोणामध्ये डाळ टाकल्यानंतर हे ताट किंवा प्लेट आपण भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे तीन वेळा पठण करायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. ऋणमुक्ती गणेश स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्या ज्या काही पैशांसंबंधित अडचणी अडथळे आहे, अगदी घरामध्ये पैसा येत नाही किंवा खूप कर्ज झालेलं आहे किंवा लक्ष्मी प्राप्ती होत नाही, तर त्या सर्व आपल्या इच्छा या पूर्ण होतील व आपलं कर्ज देखील दूर होईल व घरामध्ये पैसा देखील येईल. ऋणमुक्ती गणेश स्तोत्र अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण ही सेवा करायचीच आहे. त्यानंतर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा भगवान श्री गणेशांचा सर्वात प्रभावशाली मंत्र, याचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच आपण गणपती अथर्वशीर्षचे देखील पठण करायचे आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर गणपती अथर्वशीर्ष देखील मोबाईलवरती लावून देऊ शकता. विशेषतः या दिवशी आपल्या घरामधील मुलांना गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीर्ष पठण करायला लावावे की ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्या मुलांना नक्कीच मिळेल व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. त्यांच्यावर येणारे सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे हळूहळू दूर होण्यास मदत होईल. आता आपल्या तिन्ही सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही किंवा पैसा येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान श्री गणेशांना सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हे ताट आपल्याला आता तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी दिवसभर हे ताट तुम्ही तिथेच ठेवावे. आता आपण हे ताट संध्याकाळी तिथून उचलायचं आहे किंवा अगदी दुसऱ्या दिवशी सकाळी ते ताट तिथून उचललं तरी पण चालेल. आता हे ताट घेऊन आपल्याला जिथे पण जवळपास गोमाता असेल तर गोमातेजवळ आपल्याला जायचं आहे. गायीचे महत्त्व हिंदू धर्मात खूप आहे. गायीला गोमाता म्हणून ओळखले जाते आणि तिला पवित्र मानले जाते. गायीचे दूध, गोमय, गोमूत्र आणि तूप हे सर्वच औषधी आणि पूजनीय मानले जातात. गायीला अनेक धार्मिक आणि सामाजिक महत्त्व देखील आहे. गायीला संपत्तीचे प्रतीक देखील मानले जाते. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे.
गाईला अनेक देवतांचे रूप मानले जाते. अनेक पौराणिक कथांमध्ये गाईला विष्णूचे रूप मानले जाते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं. त्यामुळे आपण गोमातेला ही मसूर डाळ खायला द्यायची आहे. आता गोमातेला आपण जर तशीच मसूर डाळ खायला दिली तर गोमाता तशी खाणार नाही. तर आपण एक चपाती घ्यायची आहे. घरामध्ये जी पण पहिल्यांदा चपाती बनवतो तर ती चपाती घ्यायची आहे. तिच्यावरती आपण थोडासा गूळ पसरवायचा आहे. तसेच शुद्ध तूप टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. आता यामध्येच आपल्याला मसूर डाळ टाकायची आहे आणि या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि ही चपाती आपण गोमातेला खायला द्यायची आहे. सर्वात प्रथम गोमातेजवळ गेल्यानंतर गोमातेच्या पायावरती पाणी टाकावं, गोमातेला हळदी कुंकू लावावं, ओवाळावं. अगदी गोमातेला आपण हाताने चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या आपण पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे. गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग घरावरती खूप कर्ज झालेलं आहे, घरामध्ये पैसा येत नाही, ज्या काही समस्या आहे तर त्या तुम्ही तिथे व्यक्त करायच्या आहे. गोमातेला आपण तीन प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. आता यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे तर त्यातील थोडीशी माती आपण उचलायची आहे आणि ती घरी घेऊन यायची आहे. आता ही माती घरी आणल्यानंतर काय करायचं तर आपल्या तुळशी वृंदावनामध्ये ही माती टाकायची आहे. यामुळे आपल्या घराला जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरातील मुलांची, पतीची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होत असते. त्यामुळे ही माती आवर्जून तुम्ही तुळशी वृंदावनात टाकावी. अगदी तुम्हाला या संकष्टीला जरी हा उपाय करायला जमले नाही तर पुढच्या संकष्टीला जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करावा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.